मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. आज अगदी मोकळ्या मनाने आणि निसंकोचपणे जी चुकीची माहिती गेलेली आहे तिचं स्पष्टीकरण करायला आलेलो आहे. माझा एक काल व्हिडिओ होता मनसेचा धिंगाणा भाजपच्या नावाने, त्यातल्या काही गोष्टी स्पष्ट कराव्या आणि जे चुकलंय ते चुकलंय म्हणून सांगावं यासाठी मी आलो आहे. पुण्यातल्या कोथरूडमध्ये एक घटना घडली होती आणि घटना अशी होती की एक महिला पदाधिकारी कुठल्या पक्षाची तेही क्लिअर करतोय, म्हणजे लपवून काहीच ठेवणार नाहीये आणि ज्यांनी केलंय त्यांच्याविषयी मला बोलायचं आहेच आहे. एक महिला पदाधिकारी एका सलूनमध्ये जाते आणि तिथे गोंधळ करते. तीन व्हिडिओ पोस्ट केलेले होते आणि ते तीन व्हिडिओ पोस्ट केले होते ते एका फेसबुक अकाउंटवरती सुवर्णाताई नाईक निंबाळकर यांच्या अकाउंटवरून ते पोस्ट झाले होते. आणि पुण्यात काय चाललंय एवढंच ते लिहिलेलं होतं. आणि माझी या कोणाचीच ओळख नाहीये, फक्त जे घडतंय त्यावरून मला पुढचे विषय मांडायचे होते. गंमत अशी आहे की सुवर्णाताई नाईक निंबाळकरांनी जे व्हिडिओ पोस्ट केले होते ते अन्य लोकांचे होते. म्हणजे दुसऱ्या एका महिलेनी सलूनमध्ये गोंधळ घातला, तिथे कदाचित सुवर्णाताई नाईक निंबाळकरांना हे पुण्यात काय चाललंय हे विचारायचं असेल आणि सलूनवाल्यांवरती आक्षेप काय असावेत, तर सलूनवाल्यावरती आक्षेप होते की तो वरच्या भागात नेऊन काय कलमा वगैरे पढायला लावतो आणि धर्मांतर करून घेतो. पुढे असं लक्षात आलं की या प्रकरणामध्ये कोणाचीही तक्रार नाहीये. म्हणजे जशी मी उथळ भूमिका घेतली, अगदी मान्य करतो, तशीच भूमिका तिथल्या कार्यकर्त्यांनी घेतली आहे. मला वाटतं कुणी भारतीय जनता पार्टीच्या गौड नावाच्या, अजूनही मला नक्की माहीत नाहीये, गौड नावाच्या भारतीय जनता पक्षाच्या त्या महिला कार्यकर्त्या होत्या ज्यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या समवेत जाऊन तिथे शंका असलेल्या सलूनवरती धुडगूस घातला होता. एकूणच सुवर्णाताई नाईक निंबाळकर यांची ती पोस्ट आणि यांच्या पोस्टवरून झालेला हा गोंधळ, यामुळं मनसेशी असलेले संबंध, मनसेच्या कार्यक्रमातली उपस्थिती आणि त्यानंतर हा भाजपवर आलेला सगळा आघात, या सगळ्यातून माझा एक समज झाला आणि त्या समजातून मी व्हिडिओ बनवला. पुढे फेसबुकवर तीन व्यक्ती आहेत, एक वैभव माळवे ज्यांनी मला पाकिट पत्रकार वगैरे वगैरे म्हटलंय. साहजिक आहे, एखादी भूमिका चुकीची आल्यावर तशी राग येणं स्वाभाविक आहे, त्यामुळं वैभव माळवे यांनी माझ्या त्या चुका लक्षात आणून दिल्या. वैभव माळवेंच्या नंतर प्रणव ताम्हणकर यांनी ही पोस्ट शेअर करत माझी चूक माझ्या लक्षात आणून दिली. सागर ननावरे यांनीही ती पोस्ट शेअर करत चूक लक्षात आणून दिली आणि सांगितलं की व्हिडिओ करा. होय, केलाय, ते चूक होतं. जी माहिती मला मिळाली ती माहिती चूक होती. त्या माहितीच्या आधारावर मांडलेला व्हिडिओ देखील चूक होता. त्यामुळं मांडलेला व्हिडिओ म्हणजे मनसेशी संबंध जोडत भाजपच्या नावाने खपवलेला विषय चूक होता. पण ही घटना घडली आहे आणि ती भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे हे एक सत्य आहे. जी भूमिका त्यावेळेला मांडली होती ती आताही मांडतोय. म्हणजे कुठल्या तरी आरोपावरून एखाद्या ठिकाणी जाऊन नासधूस करणे, तोडफोड करणे हे बरं नाही. आणि भाजपची बाजू घ्यायचा काही संबंध येत नाही, हा काही संबंध येत नाही. मी अश्विनी हॉस्पिटलमध्ये गोंधळ घालणाऱ्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनाही म्हटलं होतं की अनावश्यकरित्या हे घडलेलं आहे आणि त्यातून तुमच्या पक्षाचं नुकसान होणार आहे. आताही सलूनमध्ये कोणतीही तक्रार नसताना गोंधळ घालून करणाऱ्या भाजपच्या या कार्यकर्त्यांना मला सांगायचंय की आपण समाजाचे रक्षक आहोत या हेतूने असे गोंधळ घालत आणि पुन्हा तोंडावर पडण्याची वेळ आल्यावर माघार घेणं बरं नसतं. मीही जे सांगितलंय ते वापस घेतलंय, तो व्हिडिओ बंद केलाय. सुवर्णाताई नाईक निंबाळकरांनी ही पोस्ट शेअर केली होती, त्यांनी पोस्ट शेअर केल्याचा स्क्रीनशॉट परत एकदा दाखवतो. त्यांनी ती पोस्ट शेअर केली होती, त्यांनी केलंय असं नव्हे. त्यामुळं त्यांना जो काही मनस्ताप झाला असेल त्याबद्दल मी त्यांचीही क्षमा मागतोय, काही निसंकोचपणे क्षमा मागतोय. दिलगिरी वगैरे असले काही शब्द वापरत फार मी हे करणार नाहीये. तो व्हिडिओ मी डिलीट केलाय. या व्हिडिओतून मनसेच्या विषयामध्ये जे मी काही मत मांडलं होतं, अर्थात काही कार्यकर्ते मनसेचे दिसतात समानता बघितल्यावरती, पण हा प्रकार मनसेनी केलेला नाही, हा प्रकार भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे. मनसेनी केला म्हणूनही मी निषेध व्यक्त करतो, भाजपनी केला होत असेल केलाय तरीही मी निषेध व्यक्त करतो, कारण अशा स्वरूपाची कृती तक्रार नसताना करणे हे अयोग्य आहे. मनसैनिकांना, विशेषतः अनालायझरच्या प्रेक्षकांना जी माहिती चुकीच्या पद्धतीने जायला नको ती जायलाच नको, त्याची एक विश्वासार्हता असली पाहिजे. आणि जे चुकीच्या पद्धतीने गेलं आहे ते चुकीच्या पद्धतीने गेलं आहे हे कबूल करायला पाहिजे. माहितीची अंडरस्टँडिंग माझी माझी व्यक्तिगत चुकलेली आहे हे मान्य करतो आणि त्या सगळ्यांच्या वरती त्यांनी जे काही केलंय असं मी म्हटलंय त्यांची मनपूर्वक क्षमा मागतो. आणि हा प्रकार मनसेनी घडवलेला नाही, तो भाजपवर टाकलेलाही नाही, भाजपनी स्वतःहून तो प्रकार केलेला आहे. आणि यात परत जगलरी करत मनसेला गुंतविण्याचा आणि रॉंग इन्फॉर्मेशन देण्याचा प्रकार घडलेला आहे. मी क्षमा मागतोय, माफी मागतोय.
व्हिडिओ वापस घेतोय, माफीही मागतो आहे आणि पुन्हा अशा स्वरूपाची चुकीची माहिती येणार नाही याची काळजीही घेतोय. नमस्कार.